मराठा समाजाने मुंबईतील लोकांची गैरसोय टाळली पाहिजे. मुख्यमंत्री हे आरक्षणाच्या मागणीवर सकारात्मक भूमिकेतून निर्णय घेतील. मात्र मराठा समाजाने आततायीपणा करून मुंबईतील लोकांना वेठीस धरू नये, असे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना कालच विनंती केलेली आहे, आवाहन केलेलं आहे की मुंबईमधल्या लोकांची आणि मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांची गैरसोय मनोज जरांगे पाटील साहेबांनी टाळली पाहिजे. शासन सकारात्मक विचार करते आणि हा निर्णय शिंदे साहेबांचं सरकार आल्यापासून त्याला जेवढी गती मिळाली तेवढी याच्यापूर्वी कधीच मिळालेली नव्हती. शासन सकारात्मक आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाबाबतीतला निर्णय घेण्याची घोषणा यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं लोक मुंबईमध्ये येणं, मुंबईकरांची गैरसोय होणं आणि वेठीला सगळ्यांनाच धरणं हे योग्य नाही. सरकार काय करत नसतं तर जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं हे योग्य होतं. सरकार सकारात्मक प्रतिसाद देते. वेळोवेळी याच्यापूर्वी अनेक माननीय मंत्री महोदय हे सरकारच्या वतीनं जरांगे पाटलांना भेटलेले आहेत. त्यामुळं सरकारची चर्चा सुरू आहे. कालसुद्धा आमचे एक वरिष्ठ विभागीय आयुक्त जाऊन जरांगे पाटील साहेबांना भेटलेले आहेत. जी त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर जे काही शासन निर्णय निघाले, काही धोरणात्मक निर्णय आम्ही घेतले, त्याची लेखी माहिती आज आमच्या सरकारच्या वतीनं काही अधिकारी, काही पदाधिकारी जाऊन जरांगे पाटील साहेबांना देतील. आपल्या माध्यमातून माझीसुद्धा त्यांना विनंती आहे की त्यांनी अशा पद्धतीनं आंदोलन करण्याऐवजी सरकारला सहकार्य करावं, सामंजस्याची भूमिका घ्यावी. चर्चेतनं नक्कीच हा प्रश्न सुटेल. पण असं मुंबईकरांना, मुंबईमधल्या लोकांना, मुंबईत येणाऱ्या लोकांना कोणालाही वेठीशी धरण्याचा प्रयत्न कुणीही करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
साहेब, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते मुंबईमध्ये येत आहेत. आता शासनाकडून काय अशा उपाययोजना काय करण्यात आल्या आहेत?
मग वेळोवेळी तर तुम्ही बघताय ना, आम्ही पाणी देतोय. बघा, सरकार तर शेवटी आंदोलन करते असो कुणी असो, तुम्ही बघितलं, माध्यमांनीच दाखवलं, टॉयलेटच्या सोयी केल्या महानगरपालिकांनी, पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था केली. जेवढं काही शक्य आहे तेवढं सरकार करते आणि सरकारचा प्रयत्न आहे. सरकार विनंती करते, आवाहन करते, आमचे अधिकारी जाऊन त्यांना भेटतायत की त्यांनी हे स्थगित करावं, हे आंदोलन करू नये. आमचे प्रयत्न सुरू आहेत.
साहेब, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न मुंबईमध्ये खरं तर निर्माण होऊ शकतो. जरांगे त्यांच्या मागणीवर ठाम आहे. सरकार कशा पद्धतीने हे सगळं हँडल करेल आणि दुसरं?
सांगितलं ना, आता प्रयत्न सुरू आहेत. वाटाघाटी करायची, चर्चा करायची, आम्ही त्यांना आवाहन करतोय, विनंती करतोय, सरकारने केलेले प्रयत्न सांगतोय. आता सुदैवाने एक क्युरेटिव्ह पिटिशनचं आर्ग्युमेंट झालं, ते ऑर्डरला पेंडिंग आहे, त्याची ऑर्डर काय अपेक्षित धरूया आपल्या बाजूनं, मराठा आरक्षणाच्या बाजूने. त्यामुळं आत्ताच द्या अशापेक्षा सरकार काय करत नसतं तर ही हट्टवादी भूमिका ठीक आहे, पण सरकार करतंय ना, सरकार प्रयत्न करतंय, त्यामुळे सरकारला सहकार्य करावं एवढंच आमचं म्हणणं आहे.